Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 November. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
2009पासून मी राहुरी नगर पाथर्डीच्या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक करतो, केली आणि 9 ते 14पर्यंत मला विधानसभेच्या आमदारकीची संधीसुद्धा राहुरीकरच्या जनतेने वास्तविक पाहता देण्याचं काम केलं. परंतु राहुरीमध्ये आल्यापासून फक्त आणि फक्त तनपुरे परिवाराने, तनपुरे कुटुंबाने मला फक्त गुन्हेगारीच्या बाबतीत बोललं जातं. हे गुन्हेगार येतं, हे गुंड येतं, हे इथं आल्यानंतर कदाचित जमिनीचा गुंठा शिल्लक राहणार नाही, वाळू शिल्लक राहणार नाही, असे आरोप 2009पासून तर आत्तापर्यंत करण्याचं काम करतात. परंतु खरे गुन्हेगार कोण येते हे काल जे धनगर समाजाचे नेते अण्णासाहेबजी बाचकर यांना ज्यांनी आपण पाहिलं का जे ज्येष्ठ नेते प्रसादजी तनपुरे साहेबांनी त्यांना धमकावलं, दमदाटी केली आणि त्यांनी सांगितलं का जर कदाचित माझ्या नागदी लागला तर काय त्याचे परिणाम होते पहा. मग आता खरे गुन्हेगार कोण येतं हे आपण त्यांना प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. तसं काय कुठल्या प्रकारचा विचारित नाही. निवडणूक करताना एक गोष्ट निश्चितपणे झाली पाहिजे का जो सत्तेत असणारा लोकप्रतिनिधी असतो त्यांनी आपलं विकासाचं काम 5 वर्षात काय केलं हे सांगितलं पाहिजे आणि या कामावरच निवडणूक लढण्याची आवश्यकता असते. परंतु त्या कामावर कधी चर्चा होत नाही, निवडणूक लढवत नाही आणि त्या कामा न केल्यामुळं त्यांचा स्वतःचा निष्क्रियपणा झाकवण्यासाठी मग असे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करायचे, जे काही जनता असन, मतदार असन त्यांना वेगळ्या दिशेने न्यायचं, एवढंच मला असं वाटतं त्यांना हे येतं आहे. दुसरं काही कुठल्या प्रकारचं आलेलं पाहायला मिळण्याचं काम होत नाही. 2.5 वर्ष सत्तेवर होते, मंत्री होते, 6 खाते होते. 6 खात्यामध्ये MECBचा जर कदाचित डिप्याचं एवढंच एक खात्याची चर्चा होत होती. 5 खाते कधीही त्याच्याबद्दल चर्चा केली नाही, कधीही त्याच्याबद्दल मला असं वाटतं एक तोंड शब्द हे तोंडातून उघडला नाही. म्हणून आता ती पाप झाकवण्यासाठी आता कुठंतरी लोकाला वेगळ्या दिशेने न्यायचं आणि वेगळ्या दिशेने येऊन लोकांचा गैरसमज निर्माण करून देण्याचं काम होतं आहे. मला असं वाटतं आता त्यांचा 40 वर्षाचा कार्यकाळ आपण पाहिला. तनपुरे साहेबसुद्धा 25 वर्षे आमदार होते, त्यांच्या मातोश्री त्यासुद्धा नगरवर्ष 30-35 वर्षापासून नगराध्यक्ष होत्या. आज राहुरीच्या शहराचा विकासाचं काय झालं हे आपण प्रत्यक्ष पाहिलं, पाहता.
आणि मग आता विकासाच्या मुद्द्यावर बोलणं आवश्यक आहे, गरज आहे. आम्ही पाणी दिलं, आम्ही ड्रेनेज आणले, आम्ही रस्ते केले, आम्ही जे गार्डन करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं, लोकाला सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. ही खरं वास्तविकता आता जनतेला सांगण्याची गरज होती, आवश्यकता होती. असं काय कुठल्या प्रकारे मला असं वाटतं घडण्याचं काम झालं नाही. म्हणून मी आज सांगू इच्छितो, आतापर्यंत आपण पाहिलं लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर कमीत कमी तो 15 वर्ष तरी त्याला कुठल्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होत नाही किंवा तो बदनाम होत नाही. परंतु एका 5 वर्षामध्येच प्रत्यक्ष आपण पाहिलं जे आश्वासनं मागच्या 5 वर्षामध्ये दिले एकाही आश्वासन पूर्ण नाही झालं. म्हणून आज प्रत्यक्ष ही नाराजी पाहायला मिळाली होती. आणि येत्या 23 तारखेला हे प्रत्यक्षात तुम्हाला परिवर्तन नक्की निश्चितपणे पाहायला मिळेल. कारण आता तरुणापासून ज्येष्ठापासून तर आमच्या महिला भगिनीचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे आपल्याला पाठिंबा दिलेला पाहायला मिळण्याचं काम करतात. आणि बऱ्याच महिलांना जर विचारलं ते म्हणतात, कर्डिले साहेब, महायुतीच्या सरकारने आमची मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, आम्हाला 1500 रुपये महिना मानधन चालू केलं, आम्ही काही जरी झालं तर महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करू, निवडून देऊ. या भरवशावरून या खात्यावरच मी आपल्याला सांगतो का उद्या हा विजय या जनतेच्या कष्टातून, कार्यकर्त्याच्या आपण सहकार्यातून हा विजय निश्चितपणे होईल, एवढीच मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.